देऊन सुप्रीम कोर्टामध्ये जर बोलत असतील तर राज्याच्या उपमुख्यमंत्र्यांनी लोकप्रतिनिधीला मंगळवेढ्यात फिरत असताना संतांची भूमी म्हणून मंगळवेढा एकीकडे सांगता आणि दुसरीकडे संत चोखामेळाच्या स्मारकाला भेट देण्यासाठी उद्घाटनासाठी राज्याच्या उपमुख्यमंत्र्याला लोकप्रतिनिधीला जर वेळ मिळत नसेल तर येणाऱ्या काळात या संत चोखामेळा ट्रस्टने त्या ठिकाणी निषेधाचं पत्र काल सगळ्या मंगळवेढ्यामध्ये त्या ठिकाणी फिरवलेलं आहे. म्हणून शेतकरी MIDCच्या नावाखाली आज आचारसंहिता आठवडाभर त्या ठिकाणी पुढे आहे म्हणून जर जाणून बुजून कोण त्या ठिकाणी आपल्या सर्वसामान्यांना नाहक त्रास देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडत असेल तर ती नानांच्या काळात मंजूर केलेली योजना बंधूनो, त्या मूळ 24 गावातल्या योजनेला त्या ठिकाणी कॅनल मधून मान नदीत पाणी सोडायचं आणि गुंजेगावच्या ठिकाणी बॅरेज 60 कोटी रुपयाचा बॅरेज बांधायचा आणि उपसा करून त्या 24 गावातल्या हजारो हेक्टरला पाणी द्यायची ही मूळ योजनेची संकल्पना. पण नानाने समाविष्ट केलेला मूळ 60 कोटी रुपयाचा बंधारा बॅरेजेस वगळण्याचं काम या विद्यमान लोकप्रतिनिधीने केलंय. बंधूंनो, काय केलंय माहित आहे? 5 एकराचं शेततळ काढायचं म्हणून हा त्या ठिकाणी इंजिनियर असणाऱ्या लोकप्रतिनिधीचं त्या ठिकाणी डोकं आणि 5 एकराचं शेततळ पाडून 2.2 TMC पाणी त्या शेततळ्यात साठवायचं म्हण आणि हजारो हेक्टरला, एकराला नाही हजारो हेक्टरला त्या ठिकाणी पाणी द्यायचं. कुठल्याही शेतकऱ्याने, कुठल्याही तरुणांनी, शिकलेल्या उच्च शिक्षित तरुणांनी येऊन सांगावं, 5 एकराच्या शेततळ्यातून 2.2 TMC पाणी त्या ठिकाणी हजारो हेक्टरला पाणी देता येईल का? ही योजना फिजिबल होईल का? आणि मग तुम्ही नानांनी समावेश केलेला 60 कोटीचा बंधारा त्या योजनेतून का वगळला? हा मंगळवेढकरांचा, तिथल्या शेतकऱ्यांचा प्रश्न आहे. तुम्ही त्या प्रश्नाला बगल देऊन मात्र आज उद्घाटन निवडणुकीच्या डोळ्यात त्या ठिकाणी समोर ठेवून जर उद्घाटनाचा घाट त्या ठिकाणी घातला असेल तर येणाऱ्या काळात मंगळवेढ्यातला आणि पंढरपूरातल्या तमाम मायबाप जनतेला येणाऱ्या काळात त्या ठिकाणी आपल्याला उत्तर बंधून त्या दरम्यानचं द्यावं लागेल. आणि म्हणून आज तुमच्या गावापर्यंत, वाडी वस्तीपर्यंत पहिला राऊंड झाला, मी आणखी तुमच्या वाडी वाडी वस्तीपर्यंत घरापर्यंत येणार आहे. पण परिवाराची संयुक्तिक मिटिंग झाल्यानंतर आपण परिवाराची एकजूट ताकद बंधून आज इथं जवळजवळ 1,71,000 मतदान पंढरपूर शहराचं आणि 22 गावाचं त्या दरम्यान आहे. आज सरकुनीला मिटिंग झालेला 17 गावाचं जवळजवळ 40 बूथ आणि 40,000 मतदान त्या 17 गावांचं आहे. गेल्या वेळेचा लोकप्रतिनिधी निवडण्याची, आमदार निवडण्याची भूमिका त्या 17 गावांना बंधून पार पाडली होती. तुम्ही म्हणाल कसं, तर 17,000 मतांनी तिथला लोकप्रतिनिधी निवडून आला होता. 17 गावानं 7,000 मताचं लीड दिलं होतं. तिथल्या संपूर्ण मोहोळ तालुक्यानं 7,000चं किती झालं? 14,000. आणि वडाळा परिसरातल्या जोडलेल्या गावानं त्या ठिकाणी 3.5 असं साधारण 17,500 मतांनी त्या दरम्यान तिथला जर लोकप्रतिनिधी निवडून गेला आणि मग आपल्या 17 गावातल्या परिवारातल्या ग्रामपंचायत प्रमुखावर, सरपंच, तरुण सहकार्याला निधीच्या बाबतीत लोकप्रतिनिधींच्याकडून जर दुजाभाव होत असेल तर आपल्या लोकांनी भांडायचं नाही का, बोलायचं नाही का? बोललं पाहिजे. त्याच पद्धतीनं तिथल्या मग 40,000 मतदान असेल, माढा मतदारसंघातल्या 42 गावातलं बंधूनो 1,11,000 आपले मतदार बंधू भगिनींनी उद्याच्या विधानसभेला मतदान त्या ठिकाणी करणार आहे. सांगोला मतदारसंघातले 15 गावं 41,000 त्या ठिकाणी मतदार बंधू भगिनी हे उद्याच्या सांगोला मतदारसंघासाठी मतदान रूपी आशीर्वाद देणार आहेत. आणि म्हणून परिवारातलं तुम्ही जे एकजूट त्या ठिकाणी इथं दाखवली तशी तिथं सुद्धा या ठिकाणी आपण लोकसभेच्या केलेल्या प्रामाणिक कामाच्या जोरावर आदरणीय खासदार प्रणितीताईंना पाठीमागे उभा राहून या मतदारसंघामध्ये तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादानं सहकार्यानं 45,500 मताचं मताधिक्य देण्याची भूमिका तुम्ही त्या ठिकाणी पार पाडली आहे. आणि म्हणून त्या दरम्यान कोण नेता कुठं त्या ठिकाणी काय होता, कशा पद्धतीने भूमिका घेत होता, सगळ्यांना त्या दरम्यान माहित आहे. आणि म्हणून प्रामाणिक केलेल्या कामाच्या जोरावर बंधूनो आपण महाविकास आघाडीकडे उमेदवारी मागतोय. महाविकास आघाडी देखील त्या दरम्यान येणाऱ्या काळात सकारात्मक विचार त्या दरम्यान करावा लागेल. पण आपल्या ग्रामीण भागाचा दौरा झाल्यानंतर आपल्या तालुक्यातल्या तमाम मग मोहोळ मतदारसंघ, माढा, सांगोला मतदारसंघातल्या देखील मतदान रूपी आशीर्वाद जरी त्या द्यायला त्या गावातले प्रमुख जरी नसतील तरी तो गाव ना गाव, भाग ना भाग घेऊन 15-15 दिवस मुक्कामी राहून त्या ठिकाणी दिलची जबाबदारी पार पाडणारे देखील अनेक वडीलधारी प्रमुख पदाधिकारी त्या ठिकाणी आहेत. त्यांचा देखील आशीर्वाद घेऊन आज आपल्या पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघाच्या या संयुक्तिक शहरातल्या देखील मिटिंगच्या निमित्तानं आज एकत्रित जमलोय. त्या दरम्यान कुणी सूचना सांगितल्या असतील, आपल्या पाठीमागं पोटनिवडणुकीच्या वेळी 1,05,717 मतदार बंधू भगिनींनी आशीर्वाद देण्याची भूमिका त्या ठिकाणी पार पडली. उमेदवार या नात्यानं माझी जरी काय चूक त्या ठिकाणी झाली असेल तरी ती दुरुस्त घ्या विनंती परत एकदा प्रमुख गावागावातल्या त्या ठिकाणी वडीलधाऱ्यांना या दरम्यान करतो. आणि भविष्यात बंधूंनो ही जी लढाई आहे ती वैयक्तिक कुठल्याही भगीरथ भालकेंच्या स्वार्थासाठी वैयक्तिकसाठी नाही, तर माझ्या भागातल्या भाटघर त्या ठिकाणी उजनीचा असेल, लाईटचा डीपी जळाला, एखाद्या आमच्या गावातल्या शेतकऱ्यांचा, नागरिकांचा, ग्रामपंचायतच्या प्रमुखाला दिला जाणारा निधी असेल किंवा शहरी भागातल्या माझ्या नगरसेवकांच्यासाठी मग तिथे दिला जाणारा निधी असेल किंवा अतिक्रमणाच्या नावाखाली सर्वसामान्य गोरगरिबांना दिला नाहक जाणारा त्रास असेल, जे भारत नानांच्या काळात लोकप्रतिनिधी हा कवच कुंडल म्हणून रस्त्यावरती उतरतो हे 11 वर्षाच्या काळात त्या ठिकाणी दाखवून दिलेला आहे. तीच भूमिका इथून पुढच्या काळात त्या ठिकाणी पार पाडायची आहे बंधूंनो.
त्यासाठी तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाची, पाठबळाची त्या दरम्यान गरज आहे आणि तुमचा आशीर्वाद, पाठबळ त्या ठिकाणी असेल तर येणाऱ्या काळात कोणत्याही शक्तीला, कोणत्याही त्या ठिकाणी ताकदीला लढण्यासाठी मी त्या ठिकाणी कधीच कमी पडणार नाही, एवढंच या निमित्तानं सांगतो. आणि आपण बहुसंख्येनं इथं वडीलधारी प्रमुख पदाधिकारी त्या दरम्यान उपस्थित राहिला, त्याबद्दल मनापासून, अंतकरणापासून आपल्या सगळ्यांचं मी आभार व्यक्त करतो आणि मी माझं हे त्या ठिकाणी मनोगत थांबवतो. धन्यवाद. जय हिंद.